सध्याच्या धावपळीच्या जगात लोकांना स्वतःकडे लक्ष द्यायला पुरेसा वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस उत्तम फिटनेससाठी काय करावं असा प्रश्न पडतो. नमस्कार, मी रुपाली, स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये Learn everything with roops. जसं दरवेळेस मी वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येते, तसा आजही वेगळा व्हिडिओ घेऊन आली आहे. तोही तुमच्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कॅलरी बर्न करायची आहे, पण दरवेळेस आपण रनिंग करू शकत नाही, कारण रनिंग केलं तर आपण दमतो. बरं, Weight loss करायचं आहे, मग करायचं काय? तर त्याच्यासाठी ब्रिस्क वॉक करायचा आहे. ब्रिस्क वॉक म्हणजे काय? जे खूप फास्ट पण नाही चालायचं, म्हणजे भरभर पण नाही चालायचं आणि हळूहळू पण नाही चालायचं. ब्रिस्क वॉक म्हणजे काय ते आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहोत. रनिंग किंवा जॉगिंगपेक्षा खूप फायदेशीर असा हा ब्रिस्क वॉक म्हणजे ॲरोबिक वॉक, त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ब्रिस्क वॉक म्हणजे फास्ट चालणे किंवा भरभर चालणे नाही बरं का. ब्रिस्क वॉक हा सामान्य चालण्यापेक्षा थोडा वेगळा आहे. वेगाने वजन कमी करण्यासाठी ब्रिस्क वॉक हा अत्यंत फायदेशीर आहे, पण नियमित न चुकता तुम्हाला हा करायचा आहे तर फायदा खूप मिळतो. आणि तर काय काय फायदे आहेत, जसं की हृदयाच्या समस्या, मधुमेह, कर्करोग, ताणतणाव, मेंदूला खूप चालना देणं, पायाला आलेली सूज, वेदना, असे आणि बरेच काही आहेत फायदे जे तुम्हाला ब्रिस्क वॉकमुळे मिळणार आहे. आपण मॉर्निंग वॉक बघितलं, उलट चालणे बघितलं, प्रत्येकाला प्रत्येक सूट होतच असं नाही. जर तुम्हाला मॉर्निंग वॉक करायला नाही जमत समजा, किंवा उलट चालायला पण नाही जमत, तर ब्रिस्क वॉक मात्र नक्की करून बघा. हृदयाच्या समस्यांवर काय उपयोगी आहे हा ब्रिस्क वॉक म्हणजे भरभर चालणे. जास्त भरभर आणि जास्त हळू नाही, याचा मध्यबिंदू वाप घेऊन आपल्याला तो चालायचा, त्याला ब्रिस्क वॉक म्हणतात. पण हृदयासाठी काय उपयोग आहे याचा, तर हृदय आपलं तेज म्हणजे छान काम करायला लागतं, कारण आपल्या पायांसोबत आपण जेव्हा फा त्या भरभर चालतो तेव्हा आपलं हृदयसुद्धा आपल्यासोबत चालतं, म्हणजे ते वर्क करतं आणि त्यामुळे त्याला चालना मिळते. रक्ताभिसरण एकदम छान चालतं आणि त्याच्यामुळे आपलं हृदय स्ट्रॉंग होतं, म्हणून हा हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. मधुमेहींसाठी ब्रिस्क वॉक हा एक वरदान आहे. साखर नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्या ह्या ब्रिस्क वॉकमुळे खूप फायदा होतो. तर मधुमेहींनी तर नित्यनेमाने हा ब्रिस्क वॉक करायचा आहे. फायदा खूप होतो याच्याने. खूप दिवस न चालल्यामुळे आपल्या पायांना, तळव्यांना ताण येतो. तो ताण ह्या ब्रिस्क वॉकमुळे नाहीसा होतो, पूर्ण गायब होतो. म्हणजे बघा, भरभर चालू शकत नाही, फास्ट चालू शकत नाही, रनिंग करू शकत नाही, जॉगिंग करू शकत नाही, तर ब्रिस्क वॉक आणि हळू चाललेला काही फायदाही होणार नाही. पण ब्रिस्क वॉकमुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. का? तर ब्रिस्क वॉक, पण जेव्हा ब्रिस्क वॉक चालू करताना तेव्हा तुम्हाला हळूहळू पहिल्यांदा चालू करायचं आहे. डिरेक्टली तुम्ही असं भरभर गतीने चालवू नका, हळूहळू चालू करा आणि मग पुढे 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 जसे जाल ना तसं हळूहळू भरभर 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 चालण्याचा प्रयत्न करा. पण खूप भरभर नाही चालायचे, खूप हळू नाही चालायचे, मध्यबिंदू राखून तुम्हाला चालायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या पायांना आलेली सूज किंवा वेदना पूर्णपणे बरी होते, चांगली झोप येते, मेटाबॉलिझम सुधारते. ब्रिस्क वॉकमुळे अजून काय होतं तर झोप चांगली येते. खूप हळू चालल्यानंतर तुम्ही थकणार नाही, खूप फास्ट चालले तर तुम्हाला वेदना होतील. तर ब्रिस्क वॉकमुळे तुम्हाला काय होणार आहे तर तुम्हाला झोप चांगली येणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम सुधारणार आहे आणि ऑब्व्हियसली तुमचं आयुष्यही वाढणार आहे. आता आयुष्य वाढणार आहे म्हणजे असं नाही बरं का दीडशे दोनशे वर्ष आयुष्य, जे आयुष्य आहे ना ते तुम्ही चांगल्या पद्धतीने म्हणजे सुदृढ पद्धतीने हेल्दी लाईफस्टाईलने जगणार आहात. ब्रिस्क वॉक आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतो, कारण आपल्याला ते खूप अशी ताकद मिळते, एनर्जी येते, स्ट्रेंथ वाढते. आणि सगळ्यात मेन म्हणजे ज्यांना व्हेरिकोस वेन्स आहेत ना, ज्यांच्या अशा त्या नसा सुजलेत पायांच्या, मांड्यांच्या, तर त्यांच्यासाठी हा इतका उपयुक्त आहे की जवळजवळ ऑपरेशनसाठी सांगितलेले असताना पेशंट त्यांनासुद्धा ह्या ब्रिस्क वॉकचा खूप खूप फायदा ठरलेला आहे, फायदा मिळालेला आहे. म्हणून ब्रिस्क वॉक हा खूप उपयुक्त आहे. तो त्यांना व्हेरिकोस वेनचा त्रास आहे त्यांनी तर हा नक्की आणि नक्की करा. रोज तीस ते चाळीस मिनिटे खूप गरजेचं आहे. ब्रिस्क वॉक हा एकदम साधा, सोपा आणि परिणामकारक व्यायाम आहे, जो तुम्हाला सुरुवातीला वीस ते एकवीस मिनिटांपासून सुरू करायचा आहे, ते तीस ते चाळीस मिनिटांपर्यंत यायचं आहे. सुरुवात केली तर वीस मिनिटच चाला, हळूहळू हळूहळू वाढवा, जशी जशी तुमची क्षमता आहे त्याच्याप्रमाणे वाढवा आणि तीस ते चाळीस मिनिटे रेग्युलरली करा. बघा, तुम्ही जेव्हा सावकाश चालता तेव्हा तुम्ही थोडा अर्धा तास वगैरे चालू शकता किंवा एक तास पंचेचाळीस मिनिटे चालू शकता, पण ब्रिस्क वॉक मात्र तीस ते चाळीस मिनिटे करा तुमच्या क्षमतेप्रमाणे. तर असा हा ब्रिस्क वॉक करून पहाच, सुरुवात करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की त्याच्याने तुम्हाला काही फरक पडला आहे का, काही तुम्हाला त्याचे फायदे मिळालेत का.
तर आता जसे कुठल्याही गोष्टीचे जसे फायदे असतात ना, तसे थोडेसे तोटे पण असतात. तर ह्याच्यामध्ये फायदे जास्त आणि तोटे कमी. तर तोटे काय होतात ते आज आपण बघूया. ब्रिस्क वॉक करताना ज्यांना सवय नाही आहे ना, त्यांनी डिरेक्टली म्हणजे जेव्हा सुरुवात केली तेव्हा जर जास्त चाललं तर त्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी, पाय आणि टाचदुखी होऊ शकते. म्हणून सुरुवातीला थोडं थोडं सुरू करा, दहा पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, आणि मग चालू करा. मग तुम्हाला नाही दुखण्याचा त्रास होणार. योग्य शूज नाही घातले तर तळपाय टाच दुखू शकतात, म्हणून तुम्हाला योग्य प्रकारचे शूज घालायचे आहे. तर हा एक तोटा नाही म्हणू शकणार आपण, पण शूज नीट नाही वापरले तर तुम्हाला तळवे दुखण्याचा त्रास होऊ शकतो. हा एक तोटा ॲड होऊ शकतो. हृदयविकाराचा त्रास असणाऱ्यांनी योग्य वेग ठेवा, म्हणजे भरभर पण खूप चालू नका. आणि ब्रिस्क वॉक करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या, कारण हा खूप फायदेशीर आहे. पण हृदयविकाराचा जर त्रास होत असेल तर मात्र सल्ल्यानेच चाला. नवीन सुरुवात करणाऱ्यांना मात्र थोडा त्रास होऊ शकतो, स्नायू दुखू शकतात, पाय दुखू शकतात, थकवा येऊ शकतो. पण हा तोटा नाही आहे, ही सुरुवात आहे. तर कधीतरी सुरुवात करायलाच लागणार आहे ना, तर सुरुवात करा. उद्यापासूनच सुरुवात करा, आत्तापासून सुरुवात करा. जेव्हा व्हिडिओ सुरू करता त्या दिवसापासून, जेव्हा व्हिडिओ पाहता त्या दिवसापासून सुरुवात करा आणि ब्रिस्क वॉकचे फायदे नक्की नक्की कमेंटमध्ये लिहा. तर हे तोटे तुम्ही टाळू कसे शकता? म्हणजे फायदे तर होणारच आहेत, पण तुम्हाला जर त्याच्यातून पण काही त्रास झाला तर तुम्ही कसे टाळू शकता? शूज योग्य प्रकारचे घाला, हवामान कसं आहे बघा. हवामान जर योग्य नसेल तर नका जाऊ बाहेर चालायला, मग तुम्ही घरातच चाला. परत काय कराल तुम्ही? बरं, फायदे खूप आहेत पण तोटे, जर तुम्हाला याच्यातून काही ते त्रास व्हायला लागला, समजा आज गेलात तुम्ही ब्रिस्क वॉकला आणि तुम्हाला खूप त्रास व्हायला लागला, उद्या थकवा आला किंवा पाय दुखू लागले, तर काय कराल? हे कसं टाळाल? त्याच्यावर उपाय काय असतील? तर योग्य शूज वापरा. पहिल्यांदा सुरू करण्याच्या अगोदर वॉर्मअप करा, म्हणजे थोडंसं तिथल्या तिथे हळूहळू जॉगिंग करा, थोडंसं हार्टबीट्स वाढू द्या आणि मग तुमचं ब्रिस्क वॉक चालू करा. जर तुमचे काही हेल्थ इश्यूज असतील तर सुरू करण्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मग चालू करा. हवामान, वेदर जर चांगलं नसेल तर बाहेर जाणं टाळा आणि घरातच करा. घरात ब्रिस्क वॉक केला तरी पण तुम्हाला तो तुम्हाला लाभू शकतो. हळूहळू वेग वाढवा आणि आजपासून आत्तापासून ब्रिस्क वॉक चालू करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे, जी तुमच्या हृदयाचा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार आहे. बाय बाय, नमस्ते, जय श्रीराम.
आणि आता काही बोनस टिप्स. जर तुम्हाला स्वस्थ आणि तंदुरुस्त राहायचं असेल तर रोज दहा हजार स्टेप्स चालायचे तुम्हाला. एकटे जायला जर कंटाळा येत असेल तर ग्रुप जॉईन करा किंवा फॅमिलीसोबत जा. स्वतःला असं बंधन घाला की आज जर आपण वॉकला नाही गेलो तर आपलं आवडीचं जेवण बंद होणार. आज जर व्यायामाला वेळ दिला तर आपलं मन आणि शरीर आपल्याला साथ देईल. म्हणून आजच आपलं काळजी घ्यायला सुरुवात करा आणि आपला बँक बॅलन्स वाढवा. सो पायी चाला आणि बँक बॅलन्स वाढवा. नमस्ते, बाय.